नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी चारोळ्या, शायरी. चला तर मग पाहूयात. शिक्षक दिन. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात. चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी वात. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. गुरु माझा ज्ञानाचा सागर. गुरु माझा ज्ञानाचा सागर. दिला त्यांनी माझ्या जीवना आकार. दिला त्यांनी माझ्या जीवना आकार. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.